नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीविषयक माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज एक निर्णय घ्यायचा आहे. यामध्ये मला तुमची साथ म्हणजेच तुमचे मत हवे आहे, कारण तो निर्णय मला तुमच्यासोबत घ्यायचा आहे. विषय असा आहे की तुम्हाला माहीत आहे, अनुभव हा खूप काही शिकवतो. कधीकधी आपण म्हणत देखील असतो की याने चार उन्हाळे जास्त पाहिले. तर अशाच अनुभवी आणि जास्त उत्पादन घेणारे, उत्तम व चांगल्या प्रकारे भरघोस उत्पन्न मिळवणारे शेतकऱ्याची मुलाखत म्हणजेच त्यांच्यासोबत आपण मनमोकळ्या गप्पा मारू. जसं की ते कशा प्रकारे त्यांच्या पिकावरती कीड, रोग यावर नियंत्रण करतात, कोणत्या अडचणीचा त्यांना सामना करावा लागतो, खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात, पाण्याचं नियोजन कसं करतात, तसेच त्या पिकासाठी त्यांना साधारण किती खर्च येतो, यासारखे अनेक प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. कारण हे बघा मित्रांनो, शेती सर्वच करतात. शेतीमध्ये घेतलेल्या पिकावर फवारणी देखील सर्वच करतात, त्या पिकाला खत देखील सर्वजण टाकतात, परंतु सर्व गोष्टी जवळपास सारख्याच आपण करत असतो, पण आपल्याला उत्पन्न मात्र सारखं मिळत नाही. तर यासाठी आपण अशाच अनुभवी शेतकऱ्यासोबत चर्चा करून नक्कीच त्यांच्या अनुभवातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळेल. कारण की फवारणी तर सर्वच करतात, परंतु आणि फवारणीसाठी औषधं देखील विविध कंपनीचे आहेत. एकाच समज कापूसचं उदाहरण घेतलं कापूस पिकाचं, तर कापसावर पडणाऱ्या मव्यासाठी अनेक अशी औषधं आहेत. तर कुठल्या औषधाने तो रोग नियंत्रणात येतो किंवा कुठलं औषध असं आहे की जे फवारल्यानंतर जास्त काळासाठी परिणामकारक ठरतं, तर ह्या गोष्टी आपल्याला अनुभवाशिवाय कळत नाहीत. कारण की सर्वच कंपन्यांचं म्हणणं असतं की आमचं औषध मारल्याच्या नंतर जास्त रिझल्ट येतो वगैरे वगैरे. ती एक जाहिरातीची स्ट्रॅटजी असते, हे तर आपण जाणताच. तर कुठलं औषध जास्त परिणामकारक आहे हे आपल्याला अनुभवाशिवाय मिळत नाही. तर त्यासाठीच आपण अशा अनुभवी शेतकऱ्याचं आणि जास्त उत्पन्न मिळवणाऱ्या शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत. तर यासाठी आपण आपल्या चॅनलवरती एक पोस्ट केलेली आहे, जी की कम्युनिटी सेक्शनमध्ये आपल्याला दिसेल, ती बघा व त्यावरती आपलं मत सांगा. त्या पोस्टची लिंक मी या व्हिडिओच्या खाली म्हणजेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण ती पोस्ट पहा, वाचा आणि आपले मत नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला पण कमेंट करून सांगा की आपल्याला अनुभवी व भरपूर उत्पन्न मिळवणाऱ्या शेतकऱ्याची मुलाखत पाहायला आवडेल की नाही. जर आपल्यापैकी खूप जणांची इच्छा असेल मुलाखत घ्यायची, तर नक्कीच आपण सुरुवात करूयात. बस इतकेच सांगायचे होते. तुमच्या प्रेमाचे आणि सहकार्याची कायम आम्हाला अपेक्षा राहील. धन्यवाद.